नमस्कार, मी सौ Sucheta शांताराम Ghumare, कोपरगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मी आज Prabodhan बहुउद्देशीय संस्था आयोजित जागतिक महिला दिन राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा यामध्ये मी घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान अदृश्य पण मोलाचे ह्या विषयावर बोलणार आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात महिलांचे महत्त्वपूर्ण असे योगदान असते, तर महत्त्वपूर्ण योगदान आणि स्थानही असते. तर घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान मोठे असूनही त्यांना बऱ्याच वेळा योग्य तो मान सन्मान मिळत नाही. आपल्या समाजात स्त्री ही केवळ एक व्यक्ती नसून ती संपूर्ण कुटुंबाचे आणि पर्यायाने संपूर्ण समाजाचे केंद्रस्थान आहे. स्त्री ही आई आहे, पत्नी आहे, मुलगी आहे, सून आहे. हे सर्व नाती सांभाळताना ती कधीच थांबत नाही, थकतही नाही आणि कधी कोणाकडून कोणती अपेक्षा न ठेवता स्वतःच्या जबाबदाऱ्या ती अक्षरशः लिलया पार पाडत असते. एक गृहिणी म्हणजे फक्त स्वयंपाक करणारी स्त्री, घराची स्वच्छता ठेवणारी किंवा मुलांना सासू सासऱ्यांना सांभाळणारी स्त्री नसते, तर ती संपूर्ण कुटुंबाची एक मजबूत आधारस्तंभ असते. परंतु दुर्दैवाने आपल्याकडे घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान बहुतेक वेळा गृहीत धरले जाते किंवा दुर्लक्षित केले जाते म्हणा. त्यांच्या कष्टाला योग्य तो सन्मान मिळत नाही. मग गृहिणी ही कुटुंब व्यवस्थापनेचा एक केंद्रबिंदू असते आणि घरातील व्यवस्थापन, मुलांचे संगोपन, मोठ्यांचे आरोग्य आणि कुटुंबातील प्रत्येकाच्या गरजा समजून त्याप्रमाणे निर्णय घेऊन ते तिने पार पाडलेले जबाबदारीचे कार्य असते. घरातील शांतता, सकारात्मकता आणि प्रेमाचे वातावरण ठेवण्यात गृहिणींचे योग्य आणि अमूल्य असे योगदान असे म्हणता येईल. तसेच घर सांभाळणाऱ्या महिला केवळ कुटुंबापुरत्या मर्यादित राहत नाहीत, तर समाजाच्या विकासातही मोलाचे स्थान असते आणि योगदान असते. त्या पारंपरिक कला, संस्कृती आणि त्याबरोबर कुटुंबातील मूल्ये पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम करत असतात. आणि आजच्या आधुनिक काळात अनेक महिला गृहिणी असूनही ऑनलाईन व्यवसाय करतात, स्वयंरोजगार, सामाजिक कार्य आणि शिक्षण क्षेत्रात देखील त्या पुढे येत आहेत. जसे की घरात मुलांचे ट्युशन घेणे. आणि घर सांभाळणाऱ्या गृहिणी म्हणजे केवळ त्या घरात राहणाऱ्या स्त्रिया नव्हेत, तर त्या संपूर्ण कुटुंब व्यवस्थेचा एक गाभा आहेत. त्या घराच्या आर्थिक, शारीरिक, मानसिक आणि भावनिक समतोलासाठी आयुष्यभर झटत असतात. प्रत्येक गृहिणीच्या घरातील उत्पन्न कमी असो किंवा जास्त असो, त्याचा योग्य वापर करून कुटुंबातील प्रत्येक स्त्री ही प्रत्येक सदस्यांच्या गरजा भागवण्याचे कौशल्य महिलांमध्ये असते. घरातील बचतीची सवय आणि योग्यरित्या केलेल्या नियोजनामुळे त्या गृहिणी कुटुंबाचे भवितव्य सुरक्षित ठेवतात. अनेक स्त्रिया ह्या घरबसल्या छोट्या मोठ्या व्यवसायातून उत्पन्न मिळवतात. मुलांचे योग्य संगोपन आणि त्यांच्या मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक विकासात आईचा फार मोठा वाटा आहे, मोलाचा वाटा आहे. मोलाचा वाटा नाही म्हणणार मी, फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आई मुलांची पहिली गुरु असते. चांगले संस्कार, शिस्त, मूल्य आणि समाजात राहण्याची कला तीच शिकवते. घरातील शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचे कामही गृहिणीच करत असते. तरीही मुलांकडून काही चुकले, कमी मार्क्स मिळाले तरी घरातील सर्व तिलाच बोलतात, तू घरी राहून काय करते? जणू काही ते नेहमी तिला गृहीतच धरून पुढे चालतात. महिलांचे घरातील सर्वांचे आरोग्याकडे लक्ष देणे, सकस आहार, स्वच्छता ठेवणे, योग्य जीवनशैली त्यांची विशेष लक्ष ती देते. कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे आरोग्य ती नीट राखण्याचा नेहमीच सजग असा प्रयत्न करत असते. गृहिणी या समाजातील पारंपरिक कला, हस्तकला, स्वयंपाकाचे विविध प्रकार आणि कुटुंबातील पारंपरिक मूल्ये पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याचे काम हे गृहिणीच करत असते. त्या केवळ घर सांभाळत नाही, तर कुटुंबातील संस्कृती आणि परंपरांचे जतन करतात. अनेक गृहिणी स्वयंसहायता गट, समाजोपयोगी संस्था, मदतीचे संघटन व विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभाग घेतात. काही महिला घरबसल्या लघु उद्योग, ऑनलाईन व्यवसाय आणि शिक्षणाद्वारे स्वतःच्या पायावर उभ्या राहतात. महिला सक्षम कशा होतील, स्वतः सक्षम कशा बनतील याचा नेहमी विचार करत असतात. छोटे व्यवसाय, अन्न प्रक्रिया उद्योग, शिवणकाम, ब्युटी पार्लर, शेतीपूरक व्यवसाय असे अनेक मार्ग महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवतात. गृहिणी केवळ घर सांभाळत नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी एक भावनिक आधार देत असते. नवरा आणि मुले दिवसभर घराबाहेर असतात, पण घरातील वातावरण प्रसन्न कसे ठेवायचे हे गृहिणीच ठरवते. आणि उपास तापास, देव देव देव, व्रतवैकल्य इत्यादी सारे काही गृहिणी सर्वांसाठीच करत असते. तिच्या प्रेमळ आणि संयमी स्वभावामुळे घरातील वाद, तणाव आणि समस्या दूर होतात. कुटुंबाला एकत्र ठेवण्याचे महत्त्वाचे काम हे गृहिणीच करत असते. गृहिणीच्या योगदानाची योग्य ओळख आणि तिचा सन्मान यासाठी अशी अनेक उदाहरणे देता येतील, जिथे गृहिणींना आपल्या बुद्धीच्या आणि जिथे कौशल्याच्या जोरावर मोठमोठे बदल घडवलेले आहेत. परंतु समाज अजूनही अजूनही त्यांना केवळ घरात राहणाऱ्या स्त्रिया म्हणूनच ओळखतो. समाजच काय, घरातील नवरा, मुलं, घरातील बाकीच्या व्यक्ती यांची देखील हीच मानसिकता आहे. ही मानसिकता बदलण्यासाठी आपल्याला हे लक्षात घ्यायला हवे की आपण गृहिणीचे काम म्हणजे नोकरी नाही म्हणून त्याला कमी लेखता कामा नये. तिचे काम अमूल्य आहे. गृहिणी ह्या अडाणी असतात असे नव्हे, त्या देखील उच्च शिक्षित असतात, कुटुंब, मुलं सांभाळतात, यासाठी त्या नोकरी करत नाही. काहींच्या घरी काही प्रॉब्लेम असतात, नाहीतर गृहिणी या शिकलेल्या असल्याकारणाने त्यासुद्धा नोकरी करू शकतात. घर सांभाळणाऱ्या महिलांचे योगदान समाजात आणि कुटुंबात अत्यंत महत्त्वाचे असे आहे. त्यांना योग्य तो सन्मान आणि मान सन्मान हा मिळालाच पाहिजे. आणि त्यांचे योगदान केवळ घरापुरते नसते, संपूर्ण समाजाच्या विकासाला त्या हातभार लावत असतात. त्यामुळे त्यांच्या कष्टाची दखल घेणे व सन्मान करणे देखील आवश्यक आहे. यासाठी गृहिणीचे सशक्तीकरण करणे खूप गरजेचे आहे. महिलांना घरबसल्या उत्पन्न मिळवण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करणे, बचत गट, कुटीर उद्योग, ऑनलाईन व्यवसाय यासाठी प्रोत्साहन देणे आणि त्यांना मानसिक व सामाजिक सन्मान मिळवून देणे गरजेचे आहे. त्यांचे योगदान मान्य करणे, घरातील प्रत्येक निर्णय प्रक्रियेत त्यांना सहभागी करून घेणे, महिलांना शिक्षण आणि विविध कौशल्यांचे प्रशिक्षण देण्याची गरज आहे. नवीन तंत्रज्ञान शिकण्यासाठी संधी देणे. आज आपण ज्या समाजात जगत आहोत तो समाज सशक्त आणि सुसंस्कृत राहावा यासाठी गृहिणींचे योगदान खूप महत्त्वाचे आहे. घर सांभाळणाऱ्या स्त्रिया केवळ घरापुरत्या मर्यादित नाहीत, तर त्या समाजाच्या विकासासाठी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यांच्या मेहनतीची दखल घेणे, सक्षम बनवणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. म्हणूनच आपण सर्वांनी या महिलांचा योग्य तो मान आणि सन्मान द्यावा, सन्मान करावा. त्यांची मेहनत आणि त्यांच्या कष्टाचे फळ म्हणजे योगदान केवळ कौतुकास्पदच नाही, तर संपूर्ण जगाच्या प्रगतीसाठी त्या एक आधारस्तंभ आहे. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.